मुंबई एसटी कर्मचारी बँकेच्या संचालक बोर्डाची बैठक पार पडली. काही दिवसांपूर्वी पुणे सहकार आयुक्तांनी एसटी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक सौरभ पाटील यांची हकालपट्टी केली होती. तर सदावर्तेंच्या पॅनलमधून तब्बल दहा जणांनी राजीनामा दिला होता. बँकेच्या संचालक मंडळात दोन गट पडले होते. या सर्व घडामोडींनंतर तब्बल चाळीस दिवसानंतर संचालक मंडळाची बैठक झाली. या बैठकीत कामकाज सुरळीत व्हावं, कर्ज पुरवठा यासंबंधी प्रश्न उपस्थित केले गेले आणि चर्चा झाली. या बैठकीत गुणरत्न सदावर्तेही उपस्थित होते. त्यावरून दोन्ही बाजूंनी गदारोळ झाला. सौरभ पाटील यांची हकालपट्टी झाली असली तरी त्यांनी राजीनामा दिलेला नाही. त्यांच्या पाठीशी संचालक मंडळातील सर्व सदस्य असल्याचं गुणरत्न सदावर्ते यांनी सांगितलं.
सौरभ पाटील यांच्या पाठीशी भारताचं संविधानावी सत्त्याण्णवी घटना दुरुस्ती आहे. सौरभ पाटील यांच्या पाठीशी जे आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. माननीय न्यायमूर्ती मुख्य न्यायमूर्ती श्री धनंजय चंद्रचूड यांचा सौरभ पाटील यांच्या सोबत मुंबई उच्च न्यायालय, गुजरात उच्च न्यायालय, मध्य प्रदेश उच्च न्यायालय आणि त्याचबरोबर चेन्नई उच्च न्यायालय एवढ्या निकालामध्ये स्पष्टपणे सहकार आयुक्तांना कोणताच अधिकार नाही, सरकारला कोणताच अधिकार नाही, रिझर्व्ह बँकेला सुद्धा अधिकार नाही, हे स्पष्ट होतं.